चटकदार मिरची भाजी आंबट चुका. त्यासाठी बघूया, कांदा, चवीनुसार मिरची, त्यानंतर इथे कापून घेतले आहे खोबऱ्याची काप, लसूण आणि अद्रक, शेंगदाणे, त्यानंतर आपण इथे घेतला आहे आंबट चुका, जो की त्याला निसून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे यासोबत आपण दोन वांगेही घेतले आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घे तुमच्यानुसार तुम्हाला घेऊ वाटलं तर घेऊ शकता, नाहीतर नाही. सर्वप्रथम आपण एका कुकरमध्ये डाळ टाकायची आहे. तुरीची डाळ घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकायची आहे. गरम पाणी टाकलं आहे आपण. डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकलं आहे. त्यानंतर त्यात आपण बारीक चिरून घेतलेला आंबट चुका टाकला आहे. त्याला आमच्याकडे विदर्भ स्टाईल मिरचीची भाजी असे बोलतात. त्यानंतर आपल्या चवीनुसार बारीक कट करून घेतलेली मिरची, शेंगदाणे, थोडं तेल टाकलं आहे आणि दोन वांगी घेतले आहे, त्याला बारीक कट करून धुवून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि तीन शिट्ट्या होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण फोडणीसाठी कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं दोन तीन पळ्या. त्यानंतर त्यात टाकलं आहे जिरं मोहरी, कढीपत्ता. कढीपत्ता चांगला फ्राय झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. तेही चांगलं फ्राय झाल्यावर त्यात टाकायचं आहे बारीक चिरून घेतलेले खोबऱ्याचे काप. पुन्हा एकत्र हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. कांद्याचा रंग लालसर होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर चार शिट्ट्या झाल्यानंतर हे आंबट चुक्याची भाजी रईने फिरून घेऊन त्यानंतर ते आपण त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि कांदा लसूण मसाला एक चमचा. इकडे हे कांदा गरम झाल्यानंतर त्यातही आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आंबट चुका त्यात टाकून द्यायचा आहे आणि पुन्हा एकत्र करून एकजीव करून भाजीला उकळ येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तयार आहे मिरचीची भाजी ऑब्लिक आंबट चुका. खूप पौष्टिक आणि खूप छान लागते, नक्की करून बघा. तयार आहे आंबट चुका. Like and subscribe my channel. Thank you.